तर नमस्कार मंडळी, आज नवीन एका व्हिडिओमध्ये आज आपल्याला एक आगळी वेगळी आगळी वेगळी नाही म्हणता येणार, पारंपरिक रेसिपी दाखवणार आहे कुरडयांची. तर आज आहे आमच्या कुरडया, या कुरडया खायला. बघू आता कशा होतात कुरडया. तर अशा धाब्यावरती करणार आहे मित्रांनो आम्ही कुरडया. गावात असल्यामुळे खाली करता येत नाही, खूप हवा असते ना, घाण वगैरे उडते. तर अजून आदन आलेलं आहे आता पाण्याला.
काय आहे?
अरे.
ते काय पण तुला आतून
शिरा तुला खायला शिरा इधर तू अमू धुडकं घे हातात. अमृता जाळ लाव खाली थोडा,
हा ना.
जाळ नाही लावायचा का?
लावलं ना तुम्ही जायला लावलं मला चटकी सुरू आता. बा बा जळण वाटतंय.
हो दे.
गोटे वरले हात ना.
बस कर बंद, आणि बंद.
आई सांगणार तर जा जा बस जा तिथं नंतर जाऊ.
त्याच्यानंतर वरून खाली पडतं.
बाई.
बस.
दे दादा इकडे.
काय झालं मग पाण्याला? ते दादाचं
नाही ते हे.
दोन आद नाही, दुसरं आदन ठेवलेलं आहे.
त्याच्याला त्याच्याला
पहिलं संपत आला आता.
अ हे लहान येडे बाबा. वरून आणलं काय?
फुलंब्रीपासून फुलंब्रीपासून जे भरली फुल तर डायरेक्ट सांगलीलाच रिकामी झाली.
पाणी होतं तिथं. दादी तू हात नको घालू, सगळं भरून चालू.
काय चालू लावून?
अमृत आहे ती.
आता असं ठेवू नको लावून लाव.
बाय पाणी.
हं.
हा हा, हे घे पाणी घे.
काळी झाली का? मग बेस जर काळा झालं.
तू माग बैस ना मग तुला पुढून मी ला काळा बी.
बस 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 बस.
अरे धुवायचं नाही काय? अरे मी म्हणलं का प्यायला लागत.
तर हे बघा मित्रांनो, झालेलं आहे दोन्ही घाण्याच्या कुडाया करून. आणि तुम्हाला जर हे रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनचा घंटा दाबण्यास विसरू नका, जेणेकरून तुम्हाला येणारे नवीन नवनवीन व्हिडिओ पाहण्यास मिळतील. धन्यवाद मित्रांनो.